नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS.
maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुणे व बीड जिल्ह्याचे पालकमंत्री ajitpawar यांच्या वाढदिवसानिमित्त पिंपरी चिंचवड शहरातील राष्ट्रवादी पक्षाच्या कार्याध्यक्षा तथा बचत गट महासंघ सेलच्या शहर अध्यक्षा ज्योतीताई गोफणे यांच्या वतीने भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. यामध्ये मोफत बॉडी प्लस थेरपीचे शिबिर संपन्न झाले. या शिबिरामध्ये ज्येष्ठ नागरिक, युवक युवती तसेच चिखली पोलीस ठाण्यातील अधिकारी, पोलीस कर्मचारी यांनी लाभ घेतला. या शिबिराला अनेक मान्यवरांनी हजेरी लावली. सदर शिबिर ज्योतिताई गोफणे यांचे जनसंपर्क कार्यालय येथे दिनांक पंधरा जुलै ते बावीस जुलै दरम्यान सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. या शिबिराचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन ज्योतिताई गोफणे यांनी केले.
दुसरी गोष्ट म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने प्रभाग क्रमांक अकरा येथे मी अनेक वर्षापासून विविध कार्यक्रम आयोजित करत असते. मागील सालीही मी मागच्या वर्षीही आमच्या प्रभागामध्ये सगळ्या लाडक्या बहिणीचे फॉर्म भरून घेतलेले होते आणि त्यामध्ये महिलांनी खूप मोठ्या प्रमाणात मला प्रतिसाद दिला. त्याच गतवर्षीप्रमाणे मी या वर्षी सुद्धा आरोग्य शिबिर इथं आयोजित केलेलं आहे. सकाळी आमच्या शहराध्यक्षा पिंपरी चिंचवड शहराध्यक्षा कविताताई आल्हाट यांच्या हस्ते व तसेच पोलीस अधिकारी फडतरे साहेब यांच्या हस्ते रेबीन कापून आपण या कार्यक्रमाची सुरुवात केली आणि दादांचा वाढदिवस म्हणून ह्या दिवशी केक सुद्धा कापण्यात आला. त्या केक कापण्याच्या वेळेस माझ्या सर्व प्रभागामधील ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, पदाधिकारी असतील, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील यांनी मोठ्या प्रमाणात इथे उपस्थिती दर्शवून मला सहकार्य केलं. या आरोग्य शिबिराची तारीख आहे पंधरा जुलै ते बावीस जुलै पर्यंत हे आरोग्य शिबिर चालू राहणार आहे आणि लोकांचा जर प्रतिसाद आणखीनच वाढला तर हा आम्ही पूर्ण दहा दिवसाचा आरोग्य शिबिर ठेवणार आहे. त्याच्यानंतर दोन दिवस वाढलेही जाऊ शकतात आणि याच्यामध्ये जो सुरुवातीला येणार आहे तो कंटिन्यू दहा दिवस याचा लाभ घेणार आहे. या शिबिराचे फायदे म्हणजे कसे आहेत की ही एक थेरपी आहे. ही थेरपी म्हणजे कसं आहे, आरोग्य शिबिर म्हणण्यापेक्षा ही जनजागृती आरोग्य शिबिराची असं म्हणता येईल. कारण लोक खूप आजारी असेल किंवा काय दुखत असेल हे लवकर न दाखवता ते अंगावर काढतात आणि त्याचा परिणाम आपल्याला ऑपरेशन म्हणा किंवा अशा अनेक व्याधींना सामोरे जावं लागतं. त्याच्यासाठी मी माझा प्रभाग माझी जबाबदारी या धर्तीवर मी माझ्या प्रभागामध्ये हा कार्यक्रम करण्याचा थोडासा मानस हाती घेतला आणि त्याचं दादांच्या वाढदिवसांचं औचित्य साधून मी ह्या कार्यक्रमाला माझ्या प्रभागापासून सुरुवात केली. दहा बावीस जुलैला माझं भव्य रक्तदान शिबिर घेण्याचा सुद्धा मानस आहे, त्याला सुद्धा मी प्रयत्न करणार आहे की दादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी रक्तदान शिबिर आयोजित करणार आहे, त्याचं तर मी आपल्याला कळवेलच. दुसरी गोष्ट असं की या या शिबिरामुळे, या थेरपीमुळे लोकांना होणारे फायदे म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे रक्ताभिसरण आहे तो तो व्यवस्थित होणार आहे. आपण या मशीनवर पंचवीस मिनिटाची जी थेरपी आहे ती करणार आहोत. त्या पंचवीस मिनिटं थेरपीमध्ये आपल्याला पाच किलोमीटर चाललो असा शरीराला फायदा होणार आहे. आपण जे सा पाच किलोमीटर चालून जो फायदा मिळतो तो शरीराला मिळणार आहे. रक्ताभिसरण वाढणार आहे, टॉक्झिन शरीरातले बाहेर पडणार आहेत. असे अनेक फायदे या शिबिरामध्ये मिळणार आहेत. आणि लोकांनी मला सकाळपासूनच खूप उत्स्फूर्तपणे त्रा हे साथ दिलेली आहे. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपले ज्येष्ठ नागरिक असतील, माझ्या महिला महोदय असतील, यांनी मोठ्या प्रमाणे मला साथ दिलेली आहे. आतापर्यंत सकाळी साडेबाराला, आज पाऊस असल्यामुळे थोडंसं शिबिराला उशीर झाला, साडेबाराला शिबिर चालू झाल्यानंतर आतापर्यंत जवळजवळ पन्नास लोकांनी याचा फायदा घेतलेला आहे. नमस्कार, जय हिंद, जय maharashtra, जय राष्ट्रवादी.
या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचं येत्या बावीस जुलैला वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त पिंपरी चिंचवड शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या शहरामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमाचा सप्ताह आयोजित केलेला होता आणि त्याचाच एक भाग म्हणून आमच्या पिंपरी चिंचवड शहर जिल्हा राष्ट्रवादी महिला विभागाचे जे कार्याध्यक्ष आणि बचत गट महासंघाचे अध्यक्ष आदरणीय ज्योतिताई गोफणे यांच्या वतीने या भागातील आपले ज्येष्ठ नागरिक असतील, त्याप्रमाणे चिखली पोलीस स्टेशन विभागातील सर्व अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी आरोग्य शिबिराचं एक स्तुत्य असं कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. आणि आपण सर्वजण पाहत आहे की या आता या ठिकाणी या परिसरातील सर्व ज्येष्ठ नागरिक माता भगिनी या शिबिराचा लाभ घेत आहे. आणि ह्याच्या आधी चिखली पोलीस स्टेशनमधील जे पोलीस अधिकारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक असतील, पोलीस निरीक्षक, सर्व कर्मचारी यांच्यासाठी यांनी देखील ह्या शिबिराचा लाभ घेतलेला आहे. आपणा सर्वांना माहिती आहे की की आजच्या ह्या स्पर्धेच्या युगात प्रत्येक जण अन्न, वस्त्र, निवारा ह्या मानवी जीवनातील मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी सतत धावपळ करत असतो आणि हे सर्व धावपळ करत असताना तो स्वतःच्या आरोग्याकडे त्याचं कुठेतरी दुर्लक्ष होतो. आणि त्याचप्रमाणे आपले जे पोलीस बांधव आहे ते चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस आपल्या सर्व नागरिकांसाठी सेवा देत असताना ते देखील कुठेतरी आपल्या आरोग्याची काळजी त्यांना घेता येत नाही. त्यामुळं त्यांचा फिटनेस जर योग्य राहील तर माझे सर्वसामान्य नागरिक या राज्यातील जनतेतील सुखरूप राहतील. या अनुषंगाने ज्योतिताईंनी हा स्तुत्य असा आरोग्य शिबिराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि खरंच अतिशय चांगला कार्यक्रम आहे आणि ताईंना देखील मनापासून धन्यवाद धन्यवाद देतो. आणि ह्या जे आरोग्य शिबिराचा कार्यक्रम घेण्यासाठी ज्यांनी मनापासून मदत केलेली आहे, बॉडीफाय जी संस्था आहे यांचं देखील मी मनापासून धन्यवाद देतो आणि या ठिकाणी म्हणतो जय हिंद.
सर्वप्रथम मी ज्योतिताई गोफणे की पिंपरी चिंचवड शहर अ, महिला शहर अध्यक्ष आणि महाबचत गटाचे अध्यक्ष अ, सेल पिंपरी चिंचवड यांचे मी कौतुक करतो, कारण त्यांनी आज या धावपळीच्या जगात देखील त्यांनी आज आज अ, अ, आरोग्य अ, आरोग्य शिबिर त्यांनी आयोजित केलेलं आहे. आणि या शिबिराचं महत्त्व म्हणजे की तुमच्या शरीराच्या की जे तुम्हाला औषधोपचार करून जे फायदे मिळत नसतील ते तुम्हाला ह्या फक्त जागेवर बसून त्या मशीनवरती तुम्ही अ, व्यायाम करू शकता. म्हणजे डेली घरी बाहेर जाण्यापेक्षा घरी बसून आपण व्यायाम करू शकतो. याच्यामुळे आपल्या शरीरातील पेशी की ज्या जसं आपण झोपलं की एकदम मृत पडलेले असतात, तसे ह्या मशीनवरती आपण जर पाय ठेवलं तर तुमच्या सर्व पेशी जागृत होऊन आपल्याला शरीराला एक चालना मिळते. हे महत्वाचा बाब आहे. आणि आपल्या रक्ताचा रक्ताभिसरण ही हे चांगल्या सुरळीतपणे होतो. हे दोन महत्वाचे फायदे आहेत. आणि आणि ही काही आधुनिक पद्धत नाही, ही जुन्या वर्षी जुने वीस अ, दहा शतकापासून चाललेली प्रथा आहे. फक्त हे आपलं आधुनिक टेक्नॉलॉजी की ज्याच्यामध्ये रेफ्लेक्सोलॉजी आपण बोलतो बॉडीफाय या माध्यमातून, म्हणजे हे वयोवृद्ध लोकांसाठी आणि जे पोलीस कर्मचारी आहेत आणि जे अ, तरुण देखील सर्वांना उपयुक्त अशी अ, भव्य आरोग्य शिबिर आज ताईंनी अ, आयोजित केलं. त्याबद्दल आम्ही पूर्णानगर विकास कृती समिती एक सहकारी जुने सहकारी म्हणून त्या- त्यांचे मी आभार मानतो. आणि आमच्या कार्यक्रमाला ज्योतिताईंच्या शब्दाला मानतो फजलभाई शेख आले, त्या- त्याबद्दल त्यांचे पण मी आभार मानतो. जय हिंद, जय maharashtra.
नमस्कार, माझं नाव अमोल कोरे, राहणार पूर्णानगर. आता ज्योतिताई गोफणेंनी अजितदादा पवारांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर आयोजित केलं होतं. त्याच्यात मी आता पा थेरपी घेतली. त्या थेरपीचा फायदाही मला ताईंनी समजून सांगितला. त्याच पद्धतीने माझ्या मिसेसनी सुद्धा ती थेरपी घेतली. थेरपीचे अनेक फायदे लक्षात आले आणि जोपर्यंत हा उपक्रम चालू आहे तोपर्यंत आम्ही इथे येऊन दररोज ही थेरपी घेणार आहे. ताईंचा असाच सहयोग आम्हाला प्रत्येक वेळेस भेटलेला आहे. तरी ताई इथनं पुढे आम्हाला असाच सहयोग करत राहावा हीच नम्र विनंती. धन्यवाद.
अ, नमस्कार, मी मनीषा महाजन. मी प्रभाग क्रमांक अकरा मध्ये राहते आणि इथेच माझं प्री स्कूल आहे. अ, प्रभाग क्रमांक अकरा मध्ये ज्योतिताई गोफणे या बरेच उपक्रम महिलांसाठी राबवत असतात आणि आज अ, त्यांनीच हा उपक्रम ठेवला आहे अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त. तर बऱ्याच महिला ज्या घरात असतात, अ, ज्या हेल्थ केअर घेत नाही, तर त्यांनी ह्या उपक्रमाचा खूप लाभ घेतला. मी ताईंचे आभार मानते की त्या महिलांसाठी विविध उपक्रम अ, राबवत.